नमस्कार फ्रेंड, माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी नवीनच रेसिपी घेऊन आलेले, खूप हेल्दी. काय काय साहित्य घेतलंय बघा. इकडं घेतलंय नाचणीचं पीठ, हा गूळ आहे आणि हा तूप आहे. काय बनवणार आहे हा व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला समजेलच. आणि एकदम सोपी आणि मोजक्या साहित्यात आहे. आज मी बनवणार आहे, सांगतेच तुम्हाला, मोदक बनवणार आहे नाचणीच्या पिठाचे, एकदम सोपे. नाचणीचे पदार्थ कोणाकोणाला आवडतात ते कमेंट करून नक्की सांगा. सगळ्यात अगोदर मी नाचणीचं पीठ भाजून घेते. मीडियम फ्लेमवरती पीठ भाजून घ्यायचं आहे. आता थोडंसं तूप टाकते, पीठ गरम झालेलं आहे. थोडंसं भाजत भाजतच तूप टाकायचं आहे, म्हणजे वास छान येतो. खरपूस असं पीठ भाजायचं आहे. इकडं कलर चेंज होतोय, बघू शकताय तुम्ही. असं आपण मध्ये मध्ये परतत राहायचं आहे. व्यवस्थित असं हलवून घ्यायचं पीठ. आणखी थोडंसं तूप टाकते. असं मध्ये मध्ये तूप सुद्धा टाकत राहायचं आहे आणि भाजून घ्यायचं आहे पीठ व्यवस्थित. खूप छान वास यायला लागलेला आहे पिठाचा सुद्धा. पिठाचा कलर सुद्धा बदललेला आहे. पीठ व्यवस्थित भाजलेला आहे, कलर बदललेला आहे, चॉकलेट पावडर सारखा दिसतोय छान. आता हे पीठ मी काढून घेते. त्याच कढईमध्ये मी तूप टाकून गूळ काढून घेते. तूप व्यवस्थित कडलेलं आहे, त्यामध्ये हा गूळ घालून पातळ करून घेते.
सगळं असं व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर सुद्धा एक 10-15 मिनटं आपण थंड व्हायला देणार आहे. ह्यामध्ये काय गुठल्या वगैरे धरू शकतात, तर ते आपण व्यवस्थित असं परातण्यानं हे करायचे, फोडायचे आहेत. पीठ असं व्यवस्थित थंड झालेलं आहे. आहे मोदकाचा साचा, त्याला मी तूप लावून घेते असं. साच्याला व्यवस्थित तूप लावून घेतलेलं आहे. असं आपण प्रेस करायचं, जे वरून घातलेलं आहे सगळं हे मिश्रण सगळं. हा बघा मोदक तयार झालेला आहे, मस्तपैकी छान साईड शिरा पण छान आलेले आहे. असे मी सगळे मोदक तयार करून घेते. अशा प्रकारे मी 2-3 मोदक बनवलेले आहेत. बाकीचे बनवायचे आहेत, परंतु पिहू रडते त्यामुळे मी थांबवलेले आहेत बनवायचे. हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट करून नक्की सांगा की कसे बनले आहेत ते.